जीवनात अनेक वेळा वाट चुकते, प्रयत्न करूनही यश सटकतं. तेव्हा मनात प्रश्न उभा राहतो, हे असंच चालू राहणार का? पण त्याच वेळी मनात एखादा आवाज उमटतो, स्वामीसमर्थ. हो, स्वामीसमर्थ, ज्यांच्या नावातच अशक्याला शक्य करण्याची ताकद आहे. स्वामी म्हणतात, संकटं आली तरी घाबरू नकोस, माझं नाव घे आणि पुढे चालत राहा. कारण अंधार कितीही गडद असला, तो फक्त श्रद्धेच्या दिव्यानेच दूर होतो. स्वप्न तीच खरी असतात जी स्वामींच्या कृपेवर आणि स्वतःच्या प्रयत्नावर उभी असतात. कधी संकट मोठं वाटतं, पण ते संकट तुम्हाला मजबूत करण्यासाठी आलेलं असतं. तेव्हा स्वामींचा आशीर्वाद आणि तुमचं धैर्य हीच यशाची गुरुकिल्ली ठरते. स्वामींचं नाव घेतलं की हरवलेली दिशा सापडते, थांबलेलं पाऊल चालायला लागतं आणि कोसळलेलं मन पुन्हा एकदा उभं राहतं. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. प्रयत्न तुझे आणि आशीर्वाद स्वामींचा, हा संगम कोणतीही गोष्ट अशक्य ठेवत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.